या 12 प्रसंगी बोलू नका, शांत रहा. नमस्कार मित्रांनो, कधी बोलावं कधी गप्प राहावं हे ओळखणं हीच खरी शहाणपणाची निशाणी आहे. काही वेळा बोलणं आवश्यक असतं, पण काही प्रसंगी शांत राहणं अधिक प्रभावी ठरतं. आज मी तुम्हाला 12 अशा परिस्थितींबद्दल सांगणार आहे जिथे शांत राहणं तुमच्याच फायद्याचं ठरेल. 1. जेव्हा तुम्ही प्रचंड रागात असता. राग हा क्षणिक असतो, पण रागात बोललेले शब्द कायमचे परिणाम करत असतात. रागाच्या भरात आपण अशा गोष्टी बोलून जातो ज्यानंतर पश्चातापाचं कारण ठरतात. अशा वेळी गप्प राहा, खोल श्वास घ्या आणि काही मिनिटांनी शांत डोक्याने निर्णय घ्या. रागाच्या वेळी दिलेली प्रतिक्रिया बऱ्याचदा चूक ठरते. 2. जेव्हा समोरचा मुद्दाम भांडणं करतो. काही लोक फक्त वाद घालण्यासाठी, तुमच्या संयमाची परीक्षा घेण्यासाठी मुद्दाम भांडणं करतात. तुम्ही जितका प्रतिकार कराल तेवढी त्यांची ताकद वाढेल. शांत राहून त्यांना दुर्लक्षित करा, ते आपोआप थांबतील. वाद घालण्यापेक्षा तुम्ही तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. 3. जेव्हा समोरच्याला फक्त आपलं खरं वाटतं. काही लोक त्यांना जे वाटतं तेच खरं मानतात. तुम्ही किती योग्य बोलला तरी त्यांना फरक पडत नाही. अशा लोकांना पटवण्याच्या प्रयत्नात तुम्ही तुमचाच वेळ आणि मनशांती गमवाल. अशा लोकांशी वाद घालण्यापेक्षा शांत राहा आणि तुमच्या कृतीतून दाखवा. 4. जेव्हा तुम्ही पूर्ण सत्य जाणत नाही. अर्धवट माहिती असताना मत मांडणं हे धोकादायक असतं. काही वेळा आपण अर्धवट ऐकून एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा प्रसंगाबद्दल चुकीचा निष्कर्ष काढतो. पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर मत मांडू नका. चुकीची माहिती पसरवणं तुमच्या विश्वासार्हतेला हानी पोहोचवू शकतं. 5. जेव्हा कोणी तुमच्यावर विनाकारण आरोप करतो. कधी कधी लोक तुमच्यावर चुकीचे आरोप लावतात किंवा तुमची चुकीशिवाय टीका करतात. अशा वेळी संतापाने उत्तर देणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. शांत राहून योग्य वेळी योग्य ठिकाणी उत्तर द्या. तुमची कर्मच तुमचं खरं मूल्य ठरवतील. बोलण्याची गरज पडणार नाही. 6. जेव्हा दुसऱ्यांचं दुःख जास्त असतं. दुःखी व्यक्तीला कधी कधी फक्त कोणीतरी ऐकून घ्यावं असं वाटतं. सांत्वनाचे शब्द कधी त्यांच्या वेदनेइतके मोठे नसतात. अशा वेळी फक्त त्यांचं ऐका आणि त्यांच्यासोबत शांत राहा. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. शब्दापेक्षा तुमच्या सोबत राहण्याने त्यांना जास्त आधार मिळेल. 7. जेव्हा तुम्हाला योग्य शब्द सापडत नाहीत. कधी कधी परिस्थिती अशी असते की तुम्हाला काय बोलावं हेच कळत नाही. चुकीचे शब्द वापरण्यापेक्षा गप्प राहणं कधीही चांगलं. शब्दापेक्षा तुमच्या कृती अधिक परिणामकारक असतात. गरज असेल तेव्हा विचारपूर्वक बोलायला शिका. 8. जेव्हा समोरच्याचा हेतू वाईट आहे. काही लोक फक्त तुमचं नुकसान करण्यासाठी तुमच्याकडून चुकीची प्रतिक्रिया काढण्याचा प्रयत्न करतात.
अशा वेळी त्यांच्या जाळ्यात अडकू नका. संयम ठेवा, शांत रहा आणि योग्य वेळी उत्तर द्या. निष्कारण कोणाशी वाद घालणं ही कमजोरी आहे. 9. जेव्हा परिस्थिती बिघडू शकते. काही वेळा एका चुकीच्या शब्दाने मोठे नुकसान होऊ शकतं. सार्वजनिक ठिकाणी, कुटुंबात किंवा मित्रांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतो. संवेदनशील विषयांवर चर्चा करताना बोलण्याआधी विचार करा. शांतता कधी कधी परिस्थिती सुधारण्यासाठी जास्त मदत करू शकते. 10. जेव्हा लोक तुमचं महत्त्व कमी लेखतात. काही लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्या क्षमतांवर शंका घेतात. अशा वेळी वाद घालण्यापेक्षा शांत राहा आणि तुमच्या कृतीतून त्यांना दाखवा. तुमच्या मेहनतीने, हुशारीने आणि संयमाने तुम्ही त्यांना उत्तर देऊ शकता. शब्दांपेक्षा कृती जास्त बोलतात. 11. जेव्हा एखादा वाद निष्फळ आहे. काही वाद कधी संपत नाहीत. उदाहरणार्थ राजकारण, धर्म, सामाजिक मतभेद. अशा वादात स्वतःला ओढून घेण्यापेक्षा शांत राहा आणि तुमचं लक्ष स्वतःच्या विकासाकडे द्या. प्रत्येक मतभेद सोडवण्याची जबाबदारी तुमची नाही. वाद घालण्यापेक्षा तुम्ही त्या वेळेचा उपयोग तुमच्या उद्दिष्टांसाठी करा. 12. जेव्हा शांतता तुमची प्रतिष्ठा वाढवू शकते. शांतता ही कमजोरी नाही, तर ती आत्मविश्वासाची निशाणी आहे. काही वेळा लोक तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतात, पण त्याचमुळे तुमची प्रतिष्ठा वाढते. बोलण्यापेक्षा तुमच्या कृतीतून दाखवा. संयम, धीर आणि शांतता तुम्हाला अधिक प्रभावी बनवतात. कधी बोलावं आणि कधी शांत राहावं हे समजलं तर तुमचं आयुष्य जास्त शांत, सन्माननीय आणि प्रभावी होईल. या गोष्टी पटल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.